तेराच्या पानावर.
आहेच बोल, काय बोलल तो.
नाही तर काय, आले आले लाईट.
आता उद्या उपास.
आता दोन दिवस उपास.
आता उपास आणि दोन दिवस कसा तीन दिवस मंगळवारी पण नाही.
हो, उद्या सोमवार.
मंगळवार, उद्या सोमवार ना काय मग?
हो तो
गोविंदा गोविंदा
हा दोनदा उपास, बुधवारी खा, गुरुवार उपास,
काय पण नाही पण बाहेर
आणि मग गोविंदा.
मंगळवारी.
हम्म.
मग काय नाही
ते का वरलच्या गावात आल्या मंदीला घेऊन कामेरी घेतली वाटतं आणि वाम वाम दे का वाम.
ना बुवा.
हा दाखव उचलून. याला वाम बोलतात. हम्म. आणि इकडे कॅम कामेरी आणि ढोंबा आहे
हा
का?
वा.
हे तर वरलच्याच गावात आलो दुसऱ्यांदा आणि पाऊस दे का स्पेशली पाऊस दाखवासाठी व्हिडिओ मी सुरू केली अचानकपणे. तोच तोच गाव बोलू काय दाखवू, पण जरा पावसाळी महा वातावरण आहे गावचा, जरा एन्जॉय करा तुम्ही पण. ते ते काय आता मेंटो घेऊन डोकंवर मावरा एका फिरते. थोडंसं आतमध्ये जाऊया. वरलचं गाव कवा आतमनशी दाखवलो नाही तुम्हाला, आज एंट्री करू आपण. इकडे घरांची पण कामं चालू आहेत. हो मावरा घ्या. थोडंसं आतमध्ये जाऊ आपण. मी पण पावसात भिजते. ये का थोडीशी मजा घेते पावसाची मी पण. देखा तर थोपली आहे.
मी बोल बापूला बोलतो फोटो काढायला फोटो काढायला आले ना संगत पोरांचा व्हिडिओ कॉल पाठवायला तेव्हा फोटो काढतात.
व्हिडिओ कॉल
फोटोचा काढता तू आहे
हा
मच्छी फोटो काय काढताय?
हो, मच्छी विकताना आईची आपल्या वरलच्या गावात मच्छी विकायला आलाय.
किती काय नरू मसे बेस कर.
हम्म.
हा काय.
मच्छी घ्यायला तुमचा वाम हा काय आहे?
हा
अरे माझा पण वा काढतो तुमची ना.
तुम्ही कालो का थाव दिसा पण नाही.
बोलू दे.
तर शंभर शंभर पन्नास पन्नास तू काय घेशील?
तो.
तर थोडासा गावचा वातावरण, चिंब भिजलेला वातावरण थोडासा दाखवला तुम्हाला. व्हिडिओ अचानक सुरू केली. ॲक्च्युली आम्ही व कुंबले आणि कोंडावरशी जाऊन आलो. व्हिडिओ काही तेच तेच गाव मी सद सध्या सध्या जाते ना. ए कुठे फिरता हे बघा, पावसाचे फुल एन्जॉय करतायत हे आपण. कुठे गेलेलं भिजत? <laughs> हा काय आहे? अरे <laughs> एवढा काय आपली गावची मजा नाही तर काय. कसला आहे लाडू? मेथीचा लाडू पण खायला भेटला मस्त. <laughs> Thank you. चला तर मस्तपैकी मेथीचा लाडू खात खात गावाच्या बाहेर आलो. आहेत ना, मस्त तुम्हाला व्ह्यू भेटेल ऐसा वाटते म्हणा. तर अचानक व्हिडिओ स्टार्ट करायचं कारण म्हणजे जाम जोरात पाऊस पडतोय. या गेले दोन दिवस अचानक झर येते पावसाची आणि अचानक जाते. व्हिडिओ मी काढलेले ते ॲड केलं आणि व्हिडिओ आता आवरीच, कारण अचानक सुरू केलेले. थोडंसं सीन बोलू दाखवावं आपल्या गावात इकडून तुम्हाला आवरेल. किंवा बरंचसं आमची पब्लिक जी मुंबईला वगैरे आहे ना त्यांना देखावलं नाही भेटत गावाला. नक्की गावाला पावसाळ्यात कैसा वातावरण आहे तर त्या थोडासा दाखवायचा प्रयत्न केलो. आशा आहे की व्हिडिओ आवडला असेल. कमेंट करून सांगा कशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मस्तपैकी मेथीचा लाडू एन्जॉय करते. कडू लागते पण चांगलं असतं पोटासाठी. चला टाटा बाय बाय. या व्हिडिओत आता उरात तर हात नाही मारू शकत. तर हे का चिंब भिजलेलं वरलचं गाव आणि आपला कोकणांचा निसर्ग. तर आता पाऊस गेलाय म्हणून थोडंसं वरल गावाच्या वरती आले या डागीन चढून. जाम चिकाट झाले आता पण. आणि ही वरल गावची बौद्धवाडी आहे, एकदम बाहेरकुशी बौद्धवाडी आहे, छोटीशी, कमी एकदम घरात. आणि तेत पण कोण बहुतेक रेत नाही, सगळी मुंबई असतात. तर हतना बोलू मस्त गाव दिसेल म्हणून हतना आलंय, फुरशीतना दिसेल बहुतेक असं वाटतंय. आणि या रस्त्याला जाम चिकाट झाले तर भीती वाटते. या रस्त्याने उतारताना किंवा चढताना पाऊस आला असतो ना तर उतारते उतारताना आयलो बिलो अर्धे रस्त्यात पोचल्यावर तर मी शंभर टक्के भिजीन. पाऊस नाही म्हणजे दमलं ही डाग चढताना आधीच, आणि पटापट उतरू पण नाही शकत ही डाग. हे का हातना मस्त बहुतेक गाव दिसतंय आणि इकडे डोंगर वगैरे आहेत. या डोंगरांच्या पलीकडेच आपलं गाव आहे. या डोंगराच्या तिकडे आपलं गाव आहे, आमचं गाव आहे वाशी हवेली. आणि या वायसाचं देऊल दिसतंय ना, या भेंड्याचं झाड आहे.
बहुतेक घटना दिसावं लागले गाव. आणि ह्या पूर्ण निसर्ग कंप्लीट आणि पाऊस पण शांत झाले. तर ही मस्त बारकी बारकी घरं होती पहिले, आता बिल्डिंग वगैरे झाले. या पण मस्त बारका घर होता पहिले, आता मोठा झाले. तर असं व्ह्यू आहे आजचं. थोडीशी व्हिडिओ वाढवायचा प्रयत्न केलो, बोला हातना मस्त व्ह्यू देईन या गावचं तुम्हाला वेगळ्या अँगलनी. आणि इकडं बौद्धवाडी आहे, ही डाक चरून गेलेलो नुसतंच, पण वरती बोलू वर्षीत ना काहीतरी दिसल, पण काहीच नाही दिसला. तर असो, ते का मस्त झाडावर पक्षी वगैरे उडतात. आपल्या व्हिडिओत क्लिअर नाही हो दिसत. तर या पावसाळी वातावरण आपला सध्याच्या कोकणांचा तो यो देखा परत एकदा मुसळधार पाऊस. आता का यो पाऊस थोपल ऐसा वाटत नाही, जाम जोरात आहे.